तर या ठिकाणी आमच्या दोनही मॅच ऑफिशियल्स मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत. आजच्या रजनीतील अंतिम लढत आपल्या समोर येते. नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा घेतला गेलेला निर्णय आणि त्यानंतर मात्र या निर्णयाला कशा पद्धतीनं खेळ मैदानाच्या आतमध्ये साकारला जाणार. या स्पर्धेच्या मालिका वीरासाठी दिली जाणारे जे पारितोषिक आहे, या पारितोषिकामध्ये कोणत्याही संघाला कोणत्याही खेळाडूवरती अन्याय होऊ नये. पहिल्या दोन रजनी जर आपण पाहिलं तर अंतिम सामना 3-3 षटकांचा खेळवला गेला आणि त्यामुळेच की काय या ठिकाणी मात्र हा आजच्या रजनीतील सामना देखील अंतिम सामना जो असणार आहे तो फक्त 3 षटकांचा असणार आहे. दोन्ही संघानं या ठिकाणी आपला होकार दर्शवला किंबहुना या गोष्टी मान्य केल्या, त्याबद्दल आयोजन समितीच्या वतीनं आपण त्यांचा देखील मनपूर्वक आणि हार्दिक आभार व्यक्त करूया. परंतु आता सलामीची जोडी मात्र होती आहे मैदानाच्या आतमध्ये दाखल. दोनही टीम्स या ठिकाणी या नावाली संघाचे 12th man आमच्या समोर जोडले गेलेत. मी काटई संघाच्या संघनायकांना विनंती करतो की आपला एक अतिरिक्त खेळाडू 12th man मात्र आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवून द्यायचं आहे. Yes, thank you. KATAI संघाचे देखील अतिरिक्त खेळाडू आमच्या समवेत या ठिकाणी जुडले गेले. 3 षटकांची ही लढत असणार आहे. आजच्या रजनीतील ही अंतिम लढत असणार आहे. अब 12th man KATAI संघ 12वा खेळाडू. प्रत्येक गोष्ट या ठिकाणी नमूद केली जाते. फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक आणि या मालिकावीर ही काही वैयक्तिक पारितोषिक आहेत आणि त्या वैयक्तिक पारितोषिकांसाठी खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत पोहोचणं हे सर्वाधिक महत्त्वाचं आहे. 12th man अद्यापही या ठिकाणी आलेले नाही आहेत. येस, दादांना विनंती आहे की आपण इथे आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे. तर सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल.
नाही.
मनोज
अरविंद पाटील, मनोज पाटील.
अरविंद अरविंद.
अरविंद पाटील नाही, नमस्कार
तर नक्कीच या ठिकाणी सलामीची जोडी अरविंद पाटील आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला मात्र मनोज पाटील आपल्याला ॲज अ ओपनर सलामीवीर फलंदाजाच्या भूमिकेमध्ये मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. तर आघाडीचं षटक हाताळण्यासाठी इथे मात्र हॅलो, नाही आणली स्कूटी आणली. हो हो हो, चालेल, हो चालेल. तर या दरम्यान मात्र आपण पाहतोय की पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार करण्याचा प्रयत्न फसलाय. लिडिंग एज आणि फलंदाज Arvind Patil back to the pavilion. ठिकाणी या 3 षटकांची ही लढत आहे, त्यामुळे हे चित्र आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळणार. येणारा प्रत्येक फलंदाज हा आक्रमक फलंदाजी करण्याचा निर्धार करूनच जणू मैदानाच्या आतमध्ये येणार. गोल्डन डकचा शिकार झालेत अरविंद पाटील. पहिल्या चेंडूवरती मात्र सामन्याच्या बाद झालेत आणि कुठेतरी जी सुरुवात अपेक्षित होती ती काटई संघाची मात्र या ठिकाणी सुरुवात अपेक्षेप्रमाणे होत नाहीये. पहिल्या चेंडूवरती विकेट गमावली आहे. या अगोदरच्या सामन्यामध्ये देखील आपण पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती विकेट गमावली होती. त्या संघानं मात्र त्या सत्रामध्ये 4 षटकात तब्बल 52 धावा बनवल्या, परंतु खेळाच्या उत्तरार्धामध्ये मात्र त्या धावांचा यशस्वी पाठलाग करताना नवापाडा संघानं या स्पर्धेमध्ये आपला निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं. यावेळेला मात्र टप्पा पडल्यानंतर चेंडूंना वळण घेतलंय, आतमध्ये येतोय, डावी यष्टी वाकवली जाते आणि सलगच्या दुसऱ्या चेंडूवरती मात्र मिळतंय आणखीन एक यश. फलंदाज आल्या पावली माघारी नितीन.
आता आपल्याकडं जवळजवळ 31 येत आहे आणि 31 बोलला म्हणजे दारूचा विषय हा येतोच. त्या संदर्भात माझं एक येणारं नवीन गाणं आहे, त्याची एक झलक तुम्हाला ऐकवतो. दारूची नशा करते दशा, तरी ती फेमस हाय. सुख असो की दुःख, थोडी घेतल्यावर मस्त टेन्शन दूर जाय. अरे थोडी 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 भर गल्लास खाली हुआ, पीने का मजा थोडी भर ना भावा.
तर या दरम्यान मात्र नवीन बॅटर स्वतः अर्जुनभाई पाटील मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. संघ अडचणीमध्ये आहेत आणि इथून मात्र आल्या आल्या जोरकस प्रहार केलाय, याशिवाय पर्याय नाहीये हे ओळखलंय आणि चेंडू वन बाउन्स सीमारेषेच्या पलीकडे अर्जुनभाई यांच्या बॅटमधून येतोय खणखणीत चौकार.
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मात्र षटकारांसाठी पारितोषिक आलंय, परंतु अर्जुनभाई पाटील यांनी पहिल्या चेंडूवरती चौकार लगावत असताना जरूर या ठिकाणी आपले इरादे स्पष्ट केले. जणू पॅव्हेलियनमधूनच सेट होऊन मैदानाच्या आतमध्ये आलेत की काय, कारण दोन आघाडीचे फलंदाज या ठिकाणी गमावले होते. परंतु इथे मात्र धीम्या गतीचा चेंडू होता. टप्पा पडल्यानंतर थोडासा धीम्या गतीनं हा चेंडू आला. जी एक्सपेक्ट केली होती गती त्यापेक्षा कमी गतीनं हा चेंडू आल्यामुळे चेंडू बाहेरचा संपर्क होऊ शकला नाहीये. पहिल्या दोन चेंडूवरती 2 विकेट्स, त्यानंतर चौकार आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा लोअर फुलटॉसचा चेंडू होता. एक धाव कंप्लीट केली जाते, दुसऱ्या धावेचा कोणत्याही प्रकारचा मानस नाही आहे. अर्जुन भाईंनी ओळखले की हा षटकाचा शेवटचा चेंडू आहे, या चेंडूवरती सिंगल घेऊन स्ट्राईक मी माझ्याकडे ठेवणार आणि जास्तीत जास्त धावा धावफलकावरती उभारणार. हा आत्मविश्वास. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय, 2 गडी बाद, धावा धावफलकावरती आल्यात त्या 5 धावा. अगदी आपल्या स्क्रीनवरती आपण पाहू शकता संपूर्णपणे या सामन्याची जी भिस्त आहे ती आता मात्र या सक्षम खांद्यांवरती आहे आणि ज्या मनगटामध्ये चेंडू प्रत्येक चेंडू सीमारेषेच्या पलीकडे पाठवण्याची धमक ज्या मनगटामध्ये आहे ना, असा खेळाडू यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. गोलंदाजीमध्ये होत आहे परिवर्तन. आपल्या वैयक्तिक स्पेलमधील पहिलं आणि सांघिक दुसरं षटक मंगेश या ठिकाणी मंगेश पवार गोलंदाजीच्या मार्कवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
यांच्याकडून.
तर या दरम्यान प्रभाकरजी पाटील साहेब वलप यांच्याकडून सलग 2 षटकारांसाठीचा मात्र पारितोषिक आपल्याला नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सन्माननीय अर्जुनभाई जे यावेळेला मैदानाच्या आतमध्ये चौकारासाठी देखील हे पारितोषिक असणार आहे. क्या बात आहे. प्रभाकर शेठ पाटील साहेब वलप यांच्या माध्यमातून मात्र हे पारितोषिक दिलं जाईल. परंतु इथे मात्र धावा धावफलकावरती उभारल्या जातात. संघर्ष करण्यासाठी ना पहिल्या सत्रामध्ये धावफलकावरती धावा येणं गरजेचं आहे. पहिल्या षटकामध्ये गोलंदाजांना दबाव बनवला होता. पहिल्या 2 चेंडूवरती 2 विकेट्स आल्या. त्यानंतर मात्र अर्जुनभाई पाटील मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आणि ज्यांनी आपल्या नावारूपाला साजेसा खेळ मैदानावरती साकारत असताना पहिली धाव धावफलकावरती चौकाराच्या माध्यमातून नोंदवली. यावेळेस समोरच्या दिशेनं चेंडू अगदी पुढ्यामध्ये सापडला आणि त्या चेंडूला भिरकावून दिला डीप स्क्वेअर लेग सीमा रेषेच्या पलीकडे 6 धावांकरता बिग हिट षटकार.
तर या दरम्यान मात्र आपण पाहतोय की मनोज यांच्या बॅटमधून हा षटकार आपल्याला पाहायला मिळाला आहे, परंतु मोह आवरता आला नाही आहे. या ठिकाणी झेल घेण्याची संधी होती, झेल सुटलाय. हे खूप कमी वेळा चित्र आपण पाहतो की या झेल सुटताना, परंतु झेल सुटलाय. क्रिकेट आहे आणि क्रिकेटमध्ये अशा प्रकारचे झेल मात्र तुम्हाला बळीमध्ये परावर्तित करावी लागतात. कारण एकूणच जर पाहिलं तर मनोज पाटील जे विस्फोटक फलंदाज आहेत, यावेळेला मात्र अर्जुनभाई पाटील आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. एकूणच जर पाहिलं तर या दोन खेळाडूंच्या खांद्यांवरती पूर्णपणे जबाबदारी असेल संघाच्या डावाला आकार देण्याची. यावेळेला उजव्या यष्टी बाहेरचा चेंडू आहे, धावबाद होण्याची शक्यता, थोडंसं पुढे सरसावले होते, पावलं मात्र माघारी आले नाही आहेत आणि आपली महत्वाची विकेट या ठिकाणी मात्र नक्कीच गमावली गेली आहे, कारण पॉपिंग क्रीजच्या बाहेर सापडलेत. अगदी रिप्लेच्या माध्यमातून आपण पाहू शकतो, पावलांचा वापर केला, धाव घेण्याचा मानस दर्शवला गेला, तोपर्यंत मात्र नकार आला नॉन स्ट्रायकिंग एंडच्या फलंदाजाचा आणि यष्टी रक्षकांना मात्र उर्वरित कामगिरी या ठिकाणी चोख बजावली आहे. आणखीन एक फलंदाज गमावला जातोय, 3 गडी या ठिकाणी गमावले जात आहेत आणि धावा धाव फलकावरती मात्र 3 गडी बाद 13 धावा. नवीन फलंदाज राजू पाटील, अर्थातच राजा, येस राजेश पाटील यावेळेला आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. इन ॲट नंबर 5 आघाडीचे 3 फलंदाज या ठिकाणी गमावले गेलेत आणि अर्जुनभाई यांच्याकडनं नक्कीच अपेक्षा होती, ज्यांनी चौकारानं आपल्या डावाची सुरुवात केली, परंतु मनोज पाटील यांना जास्तीत जास्त संधी देणं गरजेचं आहे. याही वेळेला जोरकस प्रहार केलाय, क्षेत्ररक्षक चेंडू जज करतायत, इथे चूक होणार नाहीये, कंप्लीट केला जातोय झेल आणि आणखीन एक फलंदाज आल्या पावली मात्र माघारी परततोय तो काटई संघाचा. ही शेवटची लढत असणारी जी महत्वाची लढत असेल दोनही संघांसाठी. 3 षटकांचा हा सामना आणि त्यामुळेच की काय येणारा प्रत्येक फलंदाज हा मोठा फटका खेळण्याचा मानस या ठिकाणी दर्शवतोय आणि याच प्रयत्नात मात्र सातत्यानं आपल्या विकेट्स देखील गमावल्या जात आहेत. परंतु अजूनही शेवटचे 6 चेंडू शिल्लक आहेत, 13 धावा धावफलकावरती आहेत. आघाडीचे 4 फलंदाज जरी गमावले गेले असले तरी सलामीला आलेले मनोज अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहेत आणि जर का या ठिकाणी धावा धावफलकावरती उभारायचे असतील तर मनोज यांना जास्तीत जास्त स्ट्रायकिंग एंडवरती राहणं गरजेचं. अंतिम षटक घेऊन सुरेश पाटील आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. स्पेलमधील खरं तर 3 षटकांची लढत म्हणजे 3 गोलंदाज वापरणं अनिवार्य आणि याच अनुषंगानं जर पाहिलं तर मात्र सुरेश यांच्या हातामध्ये चेंडू सोपवला गेलाय.
पहिला चेंडू जोरकस प्रहार जरूर केलाय मनोज, प्रयत्नशील आपल्याला जरूर पाहायला मिळत आहेत, परंतु एक षटकार त्यांच्या बॅटमधून आतापर्यंत पाहायला मिळाला आणि तदनंतर मात्र त्यांचा जो बॅट आहे हा थोडासा शांत आपल्याला मैदानाच्या आतमध्ये, परंतु शेवटच्या षटकामध्ये काही घडू शकतं. Cricket is a game of glorious uncertainties असं आपण म्हणतो. अनिश्चिततेने भरलेला खेळ म्हणून क्रिकेटकडे नेहमीच पाहिलं जातं. यावेळेला फलंदाज new batter in at number 5 तकदीर आपल्याला पाहायला मिळत आहे. जोरकस प्रहार करण्याचा प्रयत्न होता, बॅटीचा बॉटम एज घेत चेंडू गेला फाईनच्या क्षेत्रामध्ये, शॉर्ट फाईनला चेंडू अडवला जातोय, तोपर्यंत मात्र सिंगल धाव फलकावरती. पण आता पहिल्या दोन चेंडूवरती दोन सिंगल आल्यात, इथून मात्र अटॅकिंग क्रिकेट मैदानावरती दाखवावं लागेल. ही जी धावसंख्या आहे या धावसंख्येला आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 15 ही धावसंख्या धावफलकावरती आहे. किमान 20, 22 किंवा 25 च्या आसपास घेऊन जावं लागेल. यावेळेला जोरकस प्रहार जरूर केला आहे, परंतु चेंडू अंतर ट्रॅव्हल करत नाहीये, केवळ उंची गाठली जाते, झेल सुटलाय आणि त्याचा फायदा इथे मात्र या ठिकाणी मिळतोय. दोन झेल, दोन जीवनदान या फलंदाजाला मिळालेत, अर्थातच मनोज यांना. आणि संघाची एकूण धावसंख्या मात्र 17 धावा धावफलकावर, 17 runs on the score card. शेवटचे पहिल्या सत्रातील 3 चेंडू शिल्लक आहेत, 3 पैकी किमान 2 मोठे फटके, 30+ धावा हे उद्दिष्ट जरूर पाहायला मिळेल. यावेळेला थोड्याशा धीम्या गतीने चेंडू फेकण्याचा प्रयत्न, दिशेवरचं नियंत्रण हरपलं गेलं. दिशेवरचं नियंत्रण हे सर्वाधिक महत्त्वाचं असतं. पंच आमच्या दिशेनं वळताय, जावेद फरीद सर अवांतरचा इशारा होतोय आणि या अवांतर धावसंख्येनं संघाची एकूण धावसंख्या 18 धावा धावफलकावर. अजूनही या षटकातील शेवटचे 3 चेंडू शिल्लक आहेत आणि 3 चेंडूमध्ये जसा आपण उल्लेख केला की कमीत कमी 2 मोठे फटके, 30+ धावा या धावफलकावरती. यावेळेला वेगवान आणि तेच तर चेंडू होता, अगदी मधल्या यष्टीच्या समोर सापडतायत, पॅड लाईनवरती चेंडू आदळतोय, मोठी शिकार जाळ्यामध्ये सापडते आहे. आघाडीला आलेले फलंदाज मनोज पाटील मात्र बॅक टू the pavilion. त्यानंतर अवांतर चेंडू आला, असं वाटलं की मनोज या ठिकाणी थोडंसं आक्रमक होतील, परंतु त्या फलंदाजाला मात्र तंबूचा रस्ता दाखवला. न्यू बॅटर सोमनाथ मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेला मात्र प्रॉपर टायमिंग आहे, अराउंड the carpet चेंडू खेळलाय, एक धाव कंप्लीट होते, दुसऱ्या धावेसाठी डेंजर एंडकडे होते फलंदाज आणि ती दुसरी धाव देखील या ठिकाणी कंप्लीट केली जाते. क्रिकेटमध्ये आपण नेहमी म्हणतो की फॉर्च्युन फेवर्स the brave, इथे मात्र नशिबाची साथ मिळते. या दोन धावांच्या बरोबरीनं संघ जाऊन पोहोचलाय, धावा धाव फलकावरती आल्यात त्या 20 धावा.
याही वेळेला फाईनच्या क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक उभा आहे. वेगानं चेंडू शरीराच्या दिशेनं आला, बॅटीचा टॉप एज घेत चेंडू गेला फाईनच्या क्षेत्रामध्ये. आणखीन एक विकेट या ठिकाणी मात्र गमावली जाते. 6 गडी बाद, धावा धावफलकावरती आल्या. पहिल्या सत्राच्या समाप्ती अखेर लक्ष उभारलं गेलं. प्रतिषटक 7च्या सरासरीनं 21 धावांचं. 21 धावांची ज्याकरता रिक्वायर्ड रनगतीचा जर आपण विचार केला तर प्रतिषटक 7च्या सरासरीनं मात्र या धावांचा पाठलाग करायचा आहे. अगदी या घड्याळाची वेळ दर्शवते जवळपास 12:51 आणि तरी देखील प्रेक्षक वर्ग या सामन्यांचा आनंद लुटताना आपल्याला नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळतात. पहिल्या दोन रजनीमध्ये जर आपण पाहिलं तर आज मात्र या ठिकाणी वेळेमध्ये सामने हे निश्चितच या ठिकाणी पूर्ण केले जात आहेत आणि हे होणं गरजेचं आहे. ही शिस्तबद्धता तुम्हाला 40+ क्रिकेटमध्ये नक्कीच पाहायला मिळते. तर दोन विस्फोटक फलंदाज, सलामीवीर फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. धावगतीचा पाठलाग करायचा आहे. प्रतिषटक 7च्या सरासरीनं 21. तर पहिलं षटक घेऊन कोणता गोलंदाज या धावा रोखण्यासाठी
दिलीप पाटील नवनाथ मॅचला
बरेचसे विकल्प या ठिकाणी आहेत आणि या विकल्पापैकी कोणत्या विकल्पाचा वापर केला जातोय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
वलपला कौ
एकूणच जर पाहिलं तर या स्पर्धा अनेक मान्यवर आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून या व्यासपीठावरती पाहायला मिळाले. भारतीय जनता पार्टी वलप आणि जय हनुमान क्रिकेट संघ वलप यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित आमदार चषक 2024चा हा जबरदस्त क्रिकेटचा रंगारंग सोहळा मात्र आपण या ठिकाणी पाहतोय, ज्यामध्ये एक वेगळी संकल्पना आखली गेली. दरवर्षी काहीतरी नाविन्य घेऊन येणारी ही स्पर्धा आणि यावर्षी मात्र 40+च्या संघांना देखील या स्पर्धेमध्ये दिला गेला समावेश आणि काय कमालीचा खेळ आज 40+च्या सर्वच संघांनी प्रभावित करणारा खेळ हा मैदानाच्या आतमध्ये साकारला. केशव पहिलं षटक घेऊन या ठिकाणी थोडासा शरीरापासून दूर चेंडू ठेवण्याच्या प्रयत्नात दिशा भरकटलेत. उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर निघणारा चेंडू आणि पंचांनी मात्र हा चेंडू अवांतर घोषित केला आहे. पहिली धाव ही धावफलकावरती अंकित केली जाते अवांतरच्या स्वरूपामध्ये एक धाव. यावेळेला धीम्या गतीचा चेंडू होता आखूड टप्प्याचा आणि त्याला मात्र भिरकावून दिलाय डीप स्क्वेअर लेग सीमा रेषेच्या पलीकडे. पंचांचा इशारा येतोय, it's a huge 6, 6 धावांसाठी. 18 चेंडू 21 धावा हे विजयाचं लक्ष होतं. पहिला चेंडू अवांतर आला, त्यानंतरच्या चेंडूवरती मात्र आपल्याला षटकार पाहायला मिळाला. लाईन आणि लेंथ यावेळेला लोअर फुलटॉस चेंडू, ओव्हर वेस्ट हाईट कमरेच्या उंचीच्या वरचा चेंडू आहे. स्क्वेअर लेग पंचाने मात्र या चेंडूला करार केला आहे नो आणि चेंडू सीमा रेषेच्या पलीकडे 4 धावांकरता. 1 + 4 5 धावा. थोडीशी दिशाहीन गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. पहिला चेंडू अवांतर, त्यानंतर मात्र ओव्हर वेस्ट हाईट बीमरच्या माध्यमातून हा चेंडू आणि आता येणारा चेंडू हा फ्री हिट चा चेंडू असणार आहे, जिथे जोरकस प्रहार करण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू बॅटचा अपेक्षित संपर्क नाही आहे. फाईनच्या क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल करतोय, शॉर्ट फाईन लेगला चेंडू अडवला जाणार, तोपर्यंत मात्र सिंगल या ठिकाणी धावफलकावरती नक्कीच अंकित केली जाते. या एका धावेच्या बरोबरीनं संघ जाऊन पोहोचलाय. धावा धावफलकावरती आल्यात त्या 13 धावा, म्हणजे अजूनही 13 धावा. याही वेळेला जोरकस प्रहार आपल्याला पाहायला मिळतोय आणि चेंडू मात्र लॉंग लेग आणि बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या मधून सीमा रेषेच्या पलीकडे 4 धावांकरता. इथे मात्र रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट केलाय. खरं तर गोलंदाजावरती हल्ला बोल केलाय आणि थर्ड मॅन रिजन मधून हा चेंडू सीमा रेषेच्या पलीकडे पाहायला मिळतोय 4 धावांकरता. या ठिकाणी एकूणच धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. अगदी विजय दृष्टिक्षेपामध्ये आणलाय. पहिल्या षटकामध्ये आक्रमक खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. धावा धावफलकावरती या एकेरी स्वरूपाच्या धावेनं 18 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. विजयासाठी 21 धावांचं लक्ष आणि आता मात्र फक्त आणि फक्त 3 धावांची गरज हा सामना जिंकण्याकरता.
एकतर्फा सामना केला आहे. पहिल्या षटकामध्ये नक्कीच या ठिकाणी आक्रमक खेळ दोनही आघाडीच्या फलंदाजांचा आणि इथे मात्र विजयावरती शिक्केमोर्तब करणारा हा येतोय खणखणीत फलंदाजाच्या बॅटमधून बिग हिट षटकार आणि विजयाचं जे लक्ष होतं हे मात्र लक्ष या ठिकाणी पूर्ण केलं जात आहे. अगदी हलकासा ओव्हरपिच चेंडू आणि महेंद्रसिंग धोनी स्टाईलमध्ये मात्र हा सामना फिनिश केलाय. विजेत्या संघाचा अर्थातच NAVALI 40+ संघाचं हार्दिक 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 अभिनंदन आणि पराभूत संघाला मात्र आपण देऊया त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
रायगड जिल्हा.